हॅलो, हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. तुमचे सगळ्यांचे माझ्या या लाडक्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत करते. मी संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी एक नवीन वस्तू खरेदी केली होती. मग मी तुम्हाला ते दाखवणार नाही तर कसं होणार? आणि मला त्याची आतुरता लागली होती तुमच्यासोबत शेअर करण्याची, म्हणून मी आज सगळ्यांसमोर आज ते वस्तू शेअर करणार आहे. चला तर मग, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग. हीच ती वस्तू मी जी तुम्हाला दाखवण्यासाठी खूप आतुरतेने वाट बघत होती आणि माझ्या घरामध्ये येण्यासाठीही मी ह्या गोष्टीसाठी, ह्या वस्तूसाठी खूप महिन्यांपासून, खूप वर्षांपासून आतुरतेने वाट पाहत होती आणि अखेर ती मला मिळाली. ही भगवंताचीच देण आहे की जे आपण विचार करतो ते प्रत्यक्षात घडणं ही भगवंताची कृपा असते. आपलं घर स्वतःचं असो की भाड्याचे असो, प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरामध्ये देवघर असावं. वास्तूमध्ये देवघराचे विशेष महत्त्वाचे स्थान असते आणि वास्तूमध्ये शांतता आणि संपन्नतेसाठी देवघराचे स्थान महत्त्वाचे असते. देवतांसाठी त्यांच्या घरात भव्य आणि शांततेची जागा निर्माण करावी आणि ज्यावेळी एखादे संकट आपल्यावर येते किंवा कोणतेही छोटे मोठे प्रसंग आपल्यावरती येतात, त्यावेळेस आपण देवांसमोर बसून शांततेने आपण भगवंताशी लढाई करतो किंवा आपले जे मनातले विचार असतो तो आपण प्रकट करत असतो. आणि अशी आपली एक जागा असते ती नेमलेली की आपण तिथं हक्काने भगवंताशी भांडू शकतो, आपल्या मनातल्या सर्व काही सांगू शकतो. ते असतं देवघर. मंदिर सकारात्मक ऊर्जा असते आपल्या घरामध्ये. आपलं जर मंदिर असतं तर ते तिथं सकारात्मक ऊर्जा असते. आणि हिंदू घरात तुम्ही कुठेही जा, तर हिंदू धर्मामध्ये पूजेला खूप महत्त्व आहे, म्हणून हिंदू घरांमध्ये आपल्याला देवघर हे दिसतंच दिसतं. आपल्या घरामध्ये देवघर असले तिथं सुखशांती नांदत असते, लक्ष्मीचा वास असतो. म्हणून प्रत्येकाची इच्छा असते स्त्रियांची की आपल्या घरामध्ये देवघर असावं, छोटं असो किंवा मोठं असो, पण देवघर असावं, ते महत्त्वाचे असतं. तर मी हे सागाचं देवघर बनवून घेतलं आहे. म्हणजे दादांनी त्यांना सांगितलं होतं मला अशा अशा डिझाईन हव्या, हत्ती, मोर, गरुड, शुभचिन्ह, स्वस्तिक, ओम, कमळ असे जे जे शुभचिन्ह आहेत ते मी माझ्या रिक्वायरमेंटनुसार सांगितलं होतं आणि दादांनी तसं मला शुभचिन्ह बनवून दिले आहेत.
पहा तर मग हे देवघर माझ्या अशा प्रकारे आलं आहे. सागाचं देवघर होतं. मला जे चिन्ह आवडत होते त्या पद्धतीने त्यांनी बनवून दिले. वरती छान मोराची डिझाईन घेतली होती. मध्ये ओम, कमळ असे छान छान डिझाईन घेतले होते. बघा किती सुरेख काम केलं आहे. देवघर इतकं गोड दिसत होतं, तर मला असं पुन्हा पुन्हा वाटत होतं की मी ते पुन्हा पुन्हा पाहावं, पुन्हा पुन्हा पाहावं. म्हणून मी पुन्हा पुन्हा पाहतच होते. आणि हत्तीचे कामही किती छान दिसतं आहे बघा. तर मी जसं सांगितलं होतं त्याप्रमाणेच दादांनी सर्व बनवून दिले आहे. मध्ये मस्त आतमध्ये 3 पायऱ्या आणि ड्रॉवर पण घेतलेला आहे. आजूबाजूच्या दोघं खांबांना पक्षीसारखे, गरुडासारखे छान पक्षी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे एकदम उठावदार दिसतात ते. आणि जी कोरीव काम केले आहे ते तर सुरेख केलं आहे. खूपच छान दिसत होतं. आता तुम्ही सांगशाल, ताई याची उंची किती, लांबी किती, म्हणून मी तुम्हाला आधीच दाखवून देते. याची लांबी आहे 24 इंच एवढी होती. आणि मी सरळही मोजून पाहिली होती, म्हणजे उंची मोजली होती ती 40 इंची एवढी होती. म्हणजे छानपैकी उंची घेतली होती, कारण की मला देवघर थोडं उंचच हवं होतं. कारण की एखादी गोष्ट आपण घेतो ना, ती पुन्हा पुन्हा होत नाही आणि पुन्हा पुन्हा बदलणंही आपल्याने शक्य होत नाही. म्हणून मला थोडंसं उंचच घ्यायचं होतं, कारण की ज्यावेळेस माझ्या स्वतःचं घर होईल त्यावेळेस मी पुन्हा आणखी मला ते नवीन बनवायचं नाही, एकच वस्तू बनवायची की ती नेहमीच असावी माझ्या घरात आणि नेहमीच ते सुरेख दिसावं, म्हणून मी हे देवघर बनवून घेतलं होतं. आणि राहिला प्रश्न तो कुठून घेतलं, तर मी शिरपूरहूनच भगवती फर्निचरवाले आहेत तिथून बनवले होते. बघा किती सुरेख सुरेख देवघर तिथं होते सर्वे. मी दादांना विचारलं होतं की दादा तुमच्याकडनं जे देवघरं असतात त्याच्या व्हिडिओ करून घेऊ का, कारण की काहींना दाखवण्यासाठी लागतील म्हणून. तर दादांनी सांगितलं हो ताई तुम्ही काढू शकता, म्हणून मी हे देवघरांचे व्हिडिओ काढून घेतला होता. आणि इतके सुरेख सुरेख देवघरं होतं, तर एक प्रकारे मनाला थोडं वाटलं होतं की कोणतं घेऊ कोणतं घेऊ, पण जे मनामध्ये विचार होता त्यानुसार मला बनवायचं होतं, म्हणून मी दादांना त्यांना छान अशी डिझाईन सांगितली आणि त्यानुसार बनवून घेतलं. हे पहा किती सुरेख काम केलं होतं यावरही. वरती मोर होता, आजूबाजूला पिलरवरतीही पक्षी गरुड होते. एकदम छान छान देवघरं असे दादांजवळ बनवलेले असतात. तुम्हाला जर शिरपूरच्या नजीकच कुठं राहत असणार तुम्ही किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. भगवती फर्निचर आहे तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला लागेल तसं देवघर किंवा कॉट वगैरे, जे टेबल असतात, डायनिंग टेबल, सोफे वगैरे असं बनवून बघा किती छान छान आणि खूप साऱ्या वस्तू होत्या इथं. हे पहा ह्या साईडला टेबल, डायनिंग टेबल होतं, मोठा कॉटचे हे होतं, खूप प्रकारचे कॉट वगैरे होते.
तुम्हाला पाहिजेल तशा किमतीमध्ये आणि तुम्हाला जशी डिझाईन आवडेल त्या पद्धतीने ते दादां ते बनवून देतात. पहा तर मग तुम्हाला कसं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. हे बघा, माझं देवघर तर किती सुरेख दिसत होतं. आता सांगा तुम्हाला माझ्या हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं, देवघर कसं दिसतंय आणि मी याची मांडणी, यामध्ये देवांची मांडणी केव्हा करू हेही मला कमेंटमध्ये कळवा. माझं आजचा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला वा आवडत असेल, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, धन्यवाद.